ओढ तुझ्या प्रेमाचे भाग 3. सकाळी मनवा, पायल, रंजना, अरुण लवकर उठतात. पायल आणि रंजना किचनमध्ये असतात, तर मनवा पूजेची तयारी करत असते. रंजना म्हणाली, पायल जा यशला उठव, परत पाहुणे आले तर तयारीला उशीर होईल आणि तू पण तयार कर. पायल म्हणाली, हो आई, आणि रूममध्ये जाते. पायल म्हणाली, यश उठा ना, लवकर आवरा, गुरुजी पण येतील पूजेसाठी आणि आई बाबा पण, उगाच उशीर होईल. यश म्हणाला, हो गं, आधी इकडे ये. तिचा हात पकडून तिला जवळ बसवतो. यश म्हणाला, पायलच्या कपाळांवर किस करून हॅपी ॲनिव्हर्सरी डिअर. पायल यशचा चेहरा आपल्या ओंजळीत पकडून कपाळांवर किस करत पायल म्हणाली, हॅपी ॲनिव्हर्सरी स्वीटहार्ट. यश म्हणाला, असं कोरडं कोरडं आणि तोंड वाकडे करतो. पायल यशला डोळ्यांनीच रोहितकडे बघ म्हणून दाखवतो. यश म्हणाला, तो कुंभकर्ण आहे, तो नाही उठणार आणि त्याच्या तोंडावर ब्लँकेट आहे. पायल म्हणाली, पटकन याच्या ओठांवर आपले ओठ टेकवून लगेच उठते. आज एवढंच, बाकीचे नंतर. यश म्हणाला, बरं विसरू नको, आणि आंघोळीसाठी जातो. यश आंघोळ करून मस्तपैकी पिस्ता कलरचा कुर्ता आणि पजामा घालतो. मनवा म्हणाले, वाव भाई, you are looking handsome. Yash म्हणाला, thank you. मनवा एका हाताने हग करून गुड मॉर्निंग विश करतो. मनवा म्हणाली, happy marriage anniversary both of you, love you both of you. Yash Payal thank you म्हणतात. पायल म्हणाले, अरे यश ऐक ना, ते फूल आणायचे आहे, जातो का? यश म्हणाला, हो जातो ना, आणि त्या कुंभकर्णाला पण उठव. हे काय, तू अजून तयार नाही झाली? पायल म्हणाली, हो लगेच होते तयार, पण आज तू एकदम हँडसम दिसत आहे. यश म्हणाला, पण तुझ्यापेक्षा कमी. पायल डोळे मोठे करून लाजते. पायल रूममध्ये तयारी करायला निघून जाते. रंजना म्हणाली, पायल बेटा, बेडरूममध्ये पूजेचं सामान आहे, घेऊन येते का? मनवा म्हणाली, वहिनी तयार होत आहे, नंतर आणते. रंजना म्हणाली, अगं दुसऱ्या रूममध्ये आहे आणि समोर ठेव. मनवा म्हणाले, हो आणते ना. मनवा रूमचा दरवाजा उघडते तर रोहित झोपलेलाच असतो. ती त्याच्याकडे बघतच राहते. त्याच्या झोपेत तो क्यूट चेहरा, थोडे विस्कटलेले केस. मनवाच्या दरवाजा बंद करून कपाटांकडे जाते. कपाटातून सामान घेणार तोच तिचं लक्ष पुन्हा रोहितकडे जातं. तो झोपेतच काहीतरी बडबड करत असतो. ती ऐकण्यासाठी खाली वाकते. तिचे ओले केस त्याच्या तोंडावर पडतात. रोहित झोपेतच मनवाला दोन्ही हातांनी पकडून आपल्या जवळ ओढतो. ती बेसावध असल्याने त्याच्या अंगावर पडते. तसा रोहित एकदम जागी होतो. ती तितक्यातच जवळ असल्याने तिचा श्वास त्याला जाणवतो. मनवा पण त्याच्या जवळ असल्याने तिची धडधड होत असते. ती पण त्याच्या डोळ्यात हरवून जाते. दोघे एकमेकांना भान हरवून बघत असतात. लगेच रोहित भानावर येते. रोहित म्हणाला, सॉरी, पण तिला उठवण्याचा प्रयत्न करतो. मनवा पण एकदम उठते, पण तिचे केस रोहितच्या वॉचमध्ये अटकतात.
मनवा म्हणाली, आ व केसांचा हात लावते. रोहित बोलला, एक मिनिट आणि केस काढू लागतो. मनवाला खूप अवघडल्यासारखं होतं आणि ती खालीच बघत असते. रोहित केस काढून खाली बघून पुन्हा सॉरी बोलतो. मनवा म्हणाले, it's okay बोलून लगेच उठून कपाटातून पूजेचं घेऊन दरवाजा खोलते, पण दरवाजा लॉक झाल्यामुळं उघडत नाही. तिची दरवाजा उघडण्यासाठी चाललेली धडपड बघून रोहित तिच्या जवळ जातो. मनवा रोहितकडे बघते. रोहित मनवाला डोळ्यांनी मी उघडतो सांगतो. मनवा थोडी बाजूला होते आणि रोहित पण दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असतो, पण उघडत नाही. रोहित म्हणाला, पायल दीदी दरवाजा लॉक झाला वाटतो, चाबीने उघडते का? पायल म्हणाली, हो आलेच. रोहित आणि मनवा नजरानजर होते, पण दोघेही एक दुसरीकडं बघायला लागतात. पायल दरवाजा उघडते. पायल त्या दोघांना एकत्र बघून रोहितला डोळ्यानेच काय म्हणून विचारते. रोहित बोलला, मी झोपलो होतो, मनवा सामान घ्यायला आली तर दरवाजा लॉक झाला. पायल म्हणाली, असू दे, ते लॉक खराब झाले आहे आणि गालातच असते. तोपर्यंत मनवा पण निघून जाते. दरवाजावर बेल वाजते तर पायल दार उघडते तर मधुकरराव, मनीषा, आत्या, मामा मामी, मामांची मुलगी सर्व येतात. पायल म्हणाले, या ना आणि सर्वांच्या पाया पडते. मनवा बाबांना बघून खुश होते. बाबांना मिठी मारते. मनवा म्हणाली, कसे आहात बाबा? मधुकरराव म्हणाले, मी मस्त आणि तू? मनवा म्हणाली, मी पण. मनीषा म्हणाली, कशी आहे बेटा? मनवा म्हणाली, मस्त बोलून आत्याकडे जाते. पायल, तुम्ही सर्व फ्रेश होऊन मी तुमच्यासाठी नाश्ता आणते. मनवा पण किचनमध्ये जाते. मनवा म्हणाली, पायल वहिनी तू तयारी करून घे, गुरुजी येतीलच इतक्यात. पायल म्हणाली, हो आलेच आणि निघून जाते. तोपर्यंत यश पण येतो. मनीषा फ्रेश होऊन किचनमध्ये येते. मनीषा म्हणाली, रंजनाताई आणा मी मदत करते तुम्हाला. रंजना म्हणाली, नका हो मी करते, तुम्ही पण प्रवास करून थकले असाल ना, जा थोडा वेळ आराम करा. मनीषा म्हणाली, माझ्या लेकरांना बघून सर्व थकवा निघून गेलेला आहे. मनवा तिचं काम करत असते. रंजना म्हणाले, बरं. मनवा जा बेटा, तू पण तयार हो. मनवा म्हणाली, नको एवढे करते आणि मग जाते. मनीषा म्हणाली, जा बेटा तयारी कर, मी करते ते. मनवा बोलली, हो. मनवा जात असते तर समोर रोहित आत्यांसोबत बोलत असतो. मनवा त्याला बघतच राहते. रोहित ग्रे कलरचा कुर्ता आणि पजामा घातलेला असतो. त्याला ते खूप उठून दिसते, त्यात त्याची बॉडी अजूनच दिसते. चिऊ म्हणाली, मनवा दी चल ना आपण तयारी करू ना, नाहीतर आई ओरडेल मला. तशी मनवा भानावर येते आणि चिऊसोबत जाऊ लागते. रोहित मनवाला आवाज देतो. मनवा म्हणाली चिऊला, तू जा मी आलेच. मनवा म्हणाली रोहितकडे बघून, काय रोहित? रोहित म्हणाला खाली बघून, सॉरी ते चुकून झाले. मनवा म्हणाली, it's okay, तुम्ही मुद्दाम नाही करणार माहीत आहे मला, पण तुम्ही झोपेत बडबड करत असता आणि हसू लागता. रोहित पण हसतो. पायलने तिच्या पूजेला घातलेली नऊवारी घालते.
आंबाडा घालून त्यावर गजरा लावते. हातात हिरव्या बांगड्या, नाकात नथ, चंद्रकोर टिकली, गळ्यात ठुशी आणि मंगळसूत्र खूप छान दिसत असते. मनवा म्हणाली, आज भाईची तर परत विकेट जाणार. पायल म्हणाली, लाजते आणि खरंच. मनवा म्हणाले, I am क्या जादू चढा है प्यार का. पायल म्हणाली, बस झाले, चल तू आवर. रंजना म्हणाली, पायल गुरुजी आले ग. पायल म्हणाली, आले, तुम्ही आवरा आणि मस्त तयारी करा दोघीजणी. चिऊ म्हणाली, हो वहिनी. बाहेर पूजा सुरू होते. रोहित सर्वांचे फोटो काढत असतो, पण त्याची नजर बेडरूमच्या दरवाजांकडे जात असते. मनवाला साडीमध्ये बघायला तो खूप आतुर झालेला असतो. त्याला असं बघून यश, पायल आणि अरुण हसत असतात. अरुण म्हणाले, रोहितच्या जवळ जात सब्र का फल मिठा होता है आणि हसू लागतो. रोहित म्हणाले, काय पप्पा, आणि लाजतो. चिऊ बाहेर येते, त्या पाठोपाठ मनवा पण बाहेर येते. सर्वजण मनवालाच बघत असतात. मनवाने रेड कलरची साडी घातलेली असते. नाजूक कानातले, छोटीशी टिकली एका हातात कडे तर दुसऱ्या हातात घड्याळ. वर बांधलेले केस पण थोड्या बट बाहेर आलेली. रोहित तर बघतच राहतो. मनीषा खूप छान दिसत आहे बेटा. मनवा फक्त हसते आणि पूजा ऐकायला बसते. रोहित तर तिचे गुपचूप खूप सारे फोटो काढतो. पूजा संपते तसेच यश आणि पायल सर्वांचे आशीर्वाद घेतात. यश म्हणाला, रोहित चल खाली जाऊ, कम्युनिटी हॉलमध्ये तयारी झाली का ती बघू. थोड्या वेळाने पाहुणे येतीलच ना. रोहित इच्छा नसतानाही हो म्हणतो. अरुण म्हणाला, चला तुम्ही, आम्ही पण येतो. अरुण, मधुकरराव, मामा सर्वजण खाली जातात. रंजना आणि मनीषाताई आपण इथेच थांबू, प्रसादासाठी पाहुणे येतीलच. पायल म्हणाली, मनवा आणि चिऊ तुम्ही पण चला, इथे बोर होणार. त्या पण खाली जातात. हळूहळू पाहुणे येत असतात. यश आणि पायलच्या ऑफिसमधले आणि ऑफिशियल फ्रेंड्स आलेले असतात. यश, पायल, अरुण, रोहित सर्वांना सोबत बोलण्यात बिझी होऊन जातात. चिऊ म्हणाली, मनवादी खूप बोर होत आहे ना गं? मनवा म्हणाली, हो ना, आपण एकतर कुणाला ओळखत पण नाही. रोहित म्हणाला, पायल दी बघ तुझी नणंद कसा चेहरा पाडून बसलेली आहे. पायल म्हणाली, अरे ती इथे कोणालाही ओळखत नाही, मग जा ना कंपनी दे तिला. तेवढ्यातच रोहितला त्याचा फ्रेंड आवाज देतो. तो त्याच्याकडे जातो. रोहित म्हणाला, हाय राम. राम म्हणाला, कसा आहेस तू? तुझ्या दीदीचं घर छान आहे. ते दोघे गप्पा मारत बसलेले असतात. गप्पा करता करता रामचे लक्ष मनवावर जाते. राम, अरे ही ब्युटिफुल कोण आहे रे? मनवाकडे इशारा करून बोलतो. रोहित म्हणाला, जिजूंची बहीण आहे. राम म्हणाला, मला बोलायचं आहे, ओळख करून दे ना. रोहित म्हणाला, मार खायचा आहे का तुला? मी नाही, तूच जा. राम म्हणाला, बघूच तू. तो मनवाकडे जातो. राम म्हणाला, हाय ब्युटिफुल. मनवा एक रागात लुक देते. राम म्हणाला, मी तुम्हाला कुठेतरी बघितलेलं आहे का?
मनवा काहीच न बोलता तिथून निघून जाते आणि चिऊ पण. राम म्हणाला, हे ब्युटिफुल थांब ना. मनवा हॉलच्या मागच्या बाजूला जाते. राम तिच्या मागे जातो आणि तिच्या मागे जाऊन पुन्हा मनवाला आवाज देतो. रोहित हे सर्व बघत असतो. तो त्याला आवडणार जाणार तोपर्यंत तो शॉक होऊन थांबतो. मनवाने त्याच्या गालांवर तिचा हात उमटवलेला असतो. मनवा म्हणाली, येथे तुम्हाला समजले तसे तर तुमच्या इज्जतीचा फालुदा झाला असता, म्हणून इथे सांगते. नेक्स्ट टाईम लक्षात असू द्या. रोहित डोक्याला हात मारतो आणि रामकडे जातो. रोहित बोलला, तुला म्हटलं होतं ना मी. पायल आणि चिऊ दोघीही पायलकडे जातात. पायल मनवाची ओळख करून देते. मनवा पण सर्वांशी प्रेमाने बोलते. पायल म्हणाली, मनवा माझ्या बेडरूममध्ये रिटर्न गिफ्ट ठेवलेले आहे, आणते का गं? आणि कोणाला तरी घेऊन जा सोबत. मनवा म्हणाली, हो वहिनी, आणते लगेच. मनवा आणि चिऊ वर जातात. मनवा आणि चिऊ दोघी त्यांच्या दोन्ही हातात गिफ्टच्या बॅगी घेऊन लिफ्टची वाट बघत असतात. एक लिफ्ट येते पण त्यात थोडी गर्दी असते. मनवा म्हणाली, चिऊ तू आधी जा, मी दुसऱ्या लिफ्टने येते. चिऊ म्हणाली, हो दीदी, पण लिफ्टमध्ये जाते. तेवढ्यातच रोहित पण तिथे येतो. रोहित बोलला, दे बॅग माझ्याकडे, पायल दीदीने पाठवले. मनवा म्हणाले, त्यांच्याकडे दोन बॅगी देते आणि दोन बॅगी ती दोन्ही हातात पकडते. तेवढ्यातच लिफ्ट येते. ती पूर्णपणे खाली असते. दोघं लिफ्टमध्ये जातात. लिफ्टमध्ये गेल्यावर रोहित मनवाला चोरून बघत असतो आणि तेवढ्यातच एक लिफ्टला झटका बसतो आणि लिफ्ट बंद पडते. मनवा घाबरते पण तिच्या हातातील बॅग खाली पडतात आणि ती रोहितच्या हाताला तिच्या दोन्ही हातांनी एकदम घट्ट पकडून डोळे बंद करते. रोहित तिच्या हातांवर हात ठेवून हात हलकासा दाबून रोहित म्हणाला, मी आहे, घाबरू नको. तेवढ्यातच लिफ्ट पुन्हा चालू होते. रोहित मनवाकडे बघत असतो. लिफ्ट खाली येऊन थांबते तशी मनवा रोहितच्या हात सोडते आणि बॅग उचलू लागते. रोहित नकळत मनवाच्या केसांना लावलेली स्टिक काढतो, त्यामुळे तिचे केस पूर्णपणे मोकळे होतात. रोहित तर तिचे लांबलचक केस बघतच राहतो. मनवा केस सांभाळत बॅग उचलते. मनवा वैतागून रोहितकडे बघते आणि रोहितच्या हातात असलेली स्टिककडे बघून डोळ्यांनीच काय म्हणून विचारते. रोहित म्हणाला, अशी खूप छान दिसते. मनवा आश्चर्याने रोहितकडे बघून निघून जाते. सर्व गेस्ट हळूहळू जाऊ लागतात. आता सर्व घरातील लोकच असतात. सर्वजण गप्पा मारत जेवण करत असतात. थोड्या वेळाने आत्या, मामा, मामी, चिऊ पण निघून जातात. मधुकरराव आणि मनीषा थांबलेले असतात. सर्व निघून गेल्यावर बाकीचे घरी वापस येतात. मनवा म्हणाले, पायल वहिनी थोडा आराम कर ना गं. पायल म्हणाली, हो गं करेल, आधी चहा बनवते. रंजना म्हणाली, बसा तुम्ही, मी चहा बनवते. पायल म्हणाली, मनवा थोडं फ्रेश होऊन आपल्याला तयारी करायची आहे पार्टीसाठी.
पायल मनवाने आणलेलं वन पीस घालते. त्या वन पीसमध्ये ती एकदम डॉलसारखी दिसत असते. मनवा म्हणाली, अगं पायल वहिनी काय दिसतेस आज, भाई तर पार्टी कॅन्सल करून तुला कुठेतरी घेऊनच जाणार एकटीला, आणि डोळा मारते. पायल म्हणाली, लाजते, चल हट. मनवाला बॅग दे, तुझ्यासाठी पण आणलेला आहे, घाल लवकर. मनवा म्हणाली, काय गं वहिनी सकाळी साडी आणि आता हे? पायल म्हणाली, म्हणून तर काल नाही दिली, आणि रागात बघून घाल. मनवा म्हणाली, ओके घालते ना, मी कुठे नाही म्हणले, आणि पायलचा गाल ओढून तयारी करायला जाते. यश पण कोट घालतो आणि पायलला बघून छातीवर हात ठेवून हाय. पायलला अजून त्याला डोळ्यांनीच thank you बोलते. अरुण म्हणाले, मी रंजना, मधुकर आणि मनीषाताई आम्ही तुमच्यासोबत गाडीत येतो, चालेल ना? आणि डोळा मारतो. यश म्हणाला, काय हो पप्पा तुम्ही पण, चला ना, रोहित आणि मनवा नंतर येतील, आपण ऑलरेडी लेट झालेलो आहोत, नाहीतर गेस्ट येतील आणि आपण इथेच. सर्वजण हसतात. यश म्हणाला, रोहित आम्ही निघतो, आणि हसतो. रोहित लाजून मान हलवतो. थोड्या वेळाने मनवा बाहेर येते. रोहितची तर विकेटच जाते. मनवाने पीच कलरचा वन पीस घातलेला असतो, त्यावर थोडासा मेकअप. मनवा म्हणाली, इकडे तिकडे बघून बाकीचे कुठं गेले? रोहित मनवाच्या आवाजाने भानावर येतो. रोहित बोलला, ते गेले, उशीर होत होता ना. मनवा म्हणाली, मग आपण कसे जाणार आहोत? रोहित म्हणाला, हा ड्रायव्हर आहे ना आपल्यासाठी, आणि थोडा खाली वाकतो. मनवा म्हणाली, आपलं हसू दाबून चला. रोहित बाईक घेऊन मनवाच्या समोर उभा राहतो. ती त्याच्याकडे बघतच राहते. एकदम डॅशिंग पर्सनॅलिटी, डोळ्यात गॉगल. मनवा असे त्याच्याकडे बघत असते म्हणून रोहितच्या मनात लाडू फुटत असतात. रोहित गाडीचा हॉर्न वाजवतो तशी मनवा भानावर येऊन त्याच्या मागे थोडं अंतर ठेवून बसते. ते एका हॉटेलमध्ये पोचतात. मनवा म्हणाली, हॉटेल बघतच राहते. रोहित बोलला, इथे पार्टी आहे, आणि दोघेजण टेरेसवर जातात. पार्टीमध्ये थोडंच लोक आलेले असतात. यश आणि पायल सोबतचे बिझनेस फ्रेंड, अरुण आणि रोहितचे पण बिझनेस फ्रेंड आलेले असतात. मनवा मधुकरराव आणि मनीषाकडे जाते. मधुकरराव म्हणाले, आज माझ्या मुलाची सक्सेस बघून गर्व येतोय मला. मनीषा बोलली, माझी तिन्ही मुलं आहेतच तशी. मनवा फक्त बघून स्माईल देते. यश पायलसोबत केक कटिंग करून एकमेकांना केक भरवतात आणि नंतर सर्वांना थोडे खाऊ घालतात. मनवा तर रोहितकडे बघतच असतो. तो कसा बोलतो कसा नाही त्याचे एक्सप्रेशन ती बघतच राहते. नंतर ती विचार करते, मी का असे बघत आहे यांच्याकडे? यश म्हणाला, मनवा चल अगं, पायलला चक्कर येत आहे. लगेच मनवा तिच्याकडे जाते. पायलचे चेअरवर बसवली जाते. मनवा लगेच तिचा हात पकडून पल्स चेक करते. मनवाच्या चेहऱ्यावर एकदम मोठी स्माईल येते, पण लगेच नॉर्मल होऊन मनवा म्हणाले, भाई वहिनीचा बीपी लो झाला आहे, इथे कुठं हॉस्पिटल आहे का?
यश म्हणाला, हो आहे, जवळच आहे, चल आपण जाऊया. मनवा म्हणाले, नाही भाई, तू येणार तर गेस्ट कोण अटेंड करणार? यश म्हणाला, नको मी येतो, पप्पा आहे ना. मनवा म्हणाले, बरं नाही वाटत. रोहित मनवाला नेतो ना. यश म्हणाला, मी येतो ना. मनवा म्हणाले, मी आहे ना भाई, don't worry. यश रोहितला आवाज देतो आणि त्यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये जायला सांगतो. हॉस्पिटलमध्ये मनवाला डॉक्टर चेक करत असतात. तेवढ्यातच तेथे डॉक्टर राज येतो आणि मनवाला बघून डॉक्टर राज म्हणाले, हाय मनवा, तुम्ही येथे कसे आहात? मनवा म्हणाली, हाय डॉक्टर राज, मी माझ्या सिस्टर इन लॉला सोबत आलेले आहे. तेवढ्यातच डॉक्टर पायलला चेक करून येतात. डॉक्टर राज मनवाची ओळख दुसऱ्या डॉक्टरसोबत करून देतात. डॉक्टर राज म्हणाले, डॉक्टर मनवा मला त्यांच्या कॉलेजमध्ये भेटल्या होत्या. She is very talented. Doctor म्हणाले. मनवाला बघून त्यांच्या मेडिकल लँग्वेजमध्ये काहीतरी सांगत असतात. मनवा पायलला आनंदाने मिठी मारते. पायल आणि रोहितला काहीच कळत नाही. ते दोघे तिच्याकडे आश्चर्याने बघत असतात. मनवा म्हणाली, पायल वणी, अगं तू प्रेग्नेंट आहेस ना आणि मी आत्तू होणार आहे. पायलच्या डोळ्यात पाणी येते. रोहितच्या पण चेहऱ्यावर एक मोठी स्माईल येते. रोहित म्हणाला, thank you doctor. Welcome. उद्या सोनोग्राफी करून घेऊ, मग पुढची ट्रीटमेंट देऊ. सर्वजण बाहेर येतात. पायल म्हणाली, आपण घरी जाऊन सांगू सर्वांना आणि मी यशला सांगेलच. मनवा म्हणाली, ओके डिअर आणि thank you Rohit. I am happy the thank you, thank you so much. Manva म्हणाली, चला नाहीतर सर्व काळजी करत असतील. तेव्हाच डॉक्टर राज मनवाला आवाज देतो. डॉक्टर राज म्हणाले, डॉक्टर मनवा कॉंग्रॅच्युलेशन. मनवा म्हणाली, thank you. Doctor राज म्हणाले, त्या दिवशी तुम्हाला खूप शोधत होतो पण तुम्ही नव्हता नंतर तिथे. मनवा म्हणाले, मनातच डोक्यांवर हात मारून घेतला. मला उशीर होत होता म्हणून मी जरा घाईघाईने निघून गेली होती. डॉक्टर राज म्हणाले, आता तर द्याय ना नंबर, मी आता पण घाईत आहे. मनवा म्हणाले, बाय. रोहितचा चेहरा खाडकूनच पडतो. डॉक्टर राज म्हणाले, मी कॉल करेल तुम्हाला, बाय. मनवा म्हणाले, चला वहिनी, उशीर होतोय आपल्याला. पायल, रोहित, मनवा गाडीत बसल्यावर पायल म्हणाली, मनवा तू त्या डॉक्टरांना चुकीचा नंबर का दिलास गं? हे ऐकून रोहित आश्चर्याने मनवाकडे बघत असतो. मनवा म्हणाले, अगं वहिनी, मला नाही त्यांच्यासोबत फ्रेंडशिप करायची. हे ऐकून रोहित खूप खुश होतो आणि वाचलो नाहीतर आज, मनातच बोलतो. पार्टीमध्ये पोचल्यावर सर्वांना सांगतात सर्व ठीक आहे. सर्वजण जेवण करून जायला निघतात. मनीषा म्हणाली, मनवा बेटा हे जॉकेट घाल, गाडीवर थंडी लागेल. मनवा म्हणाली, हो मावशी thank you आणि हसते. ते सर्वजण निघून जातात. रोहित म्हणाला, मनवा 2 मिनिट आलोच मी. मनवा वाट बघत असते. मनवा वेदूला फोन करते.
मनवा म्हणाली, वेशू आपण आत्तू होणार आहोत. वेदू म्हणाली, वाव यार, काय न्यूज दिली, वहिनीला दे ना फोन. मनवा म्हणाली, नाही ते घरी जायला निघाले आहे, तू उद्या बोल, अजून कुणालाही सांगितलेले नाही आहे. तेव्हाच वेदूला दुसरा कॉल येत असतो. वेदू म्हणाली, अगं मला दुसरा कॉल येत आहे, मी उद्या सकाळी बोलते. वेदू कॉल घेते. वेदू म्हणाली, हाय रोहित जिजू. रोहित म्हणाला हसत, काही नाही काय? रोहितच बोल, आधी मला सांग मनवाची फेवरेट चॉकलेट कोणती आहे? वेदू म्हणाली, ओय होय चॉकलेट, आणि हसते. रोहित म्हणाला, सांग ना लवकर, मनवा वेट करते. वेदू म्हणाली, बाय अँड एन्जॉय. रोहित म्हणाला, बाय, आणि एक मोठी चॉकलेट विकत घेतो. रोहितने मनवासाठी घेऊन मनवाच्या पुढे चॉकलेट पकडतो. मनवा म्हणाली, ही माझ्यासाठी? रोहित म्हणाला, हो मनवा. मनवा म्हणाली, का? रोहित म्हणाला, इतकी छान न्यूज मिळाली ना आज, कुछ तो मीठा बनता है, आणि आपल्या फ्रेंडशिपची सुरुवात. मनवा म्हणाली, हे कधी ठरलं? रोहित म्हणाला, आत्ता, आणि हसतो. मनवा चॉकलेट घेऊन थोडी स्माईल देते. रोहित, चला एक स्टेप तर पार झाली. मनवा बोलत गाडी स्टार्ट करतो. रोहित बोलला, बस आज थंडी आहे ना खूप. मनवा म्हणाली, हम्म. रोहित बोलला, मला पकडून बसू शकते, बी कम्फर्टेबल. मनवा म्हणाले, फक्त हसते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तो तिला साईड मिररमधून बघत असतो गाडीवर जाताना. इकडे तिकडे बघून मनवा म्हणाले, आपण कुठं जातोय? रोहित म्हणाला, आपल्या घरी. मनवा म्हणाली शॉक होऊन, म्हणजे? रोहित बोलला, माझ्या घरी, सर्वजण तेथेच जाणार आहेत, तू नाही ना आली कधी घरी? मनवा म्हणाली, नाही ना. रोहित बोलला, ओके चल मग. रोहित एका मोठ्या बंगल्याजवळ थांबवतो आणि हॉर्न वाजवतो. एक वॉचमन येतो आणि गेट उघडतो. मनवा म्हणाले, आपण येथे का आलो आहोत? कुणाला भेटायला आलो का? रोहित म्हणाला, हेच तर घर आहे. मनवा म्हणाली खाली उतरून, मला उल्लू बनवतो आहेस की काय? मनवा आजूबाजूला बघू लागते. खूप मोठी बाग, एक मोठा बंगला, पण ती बंगला बघून तिथेच थांबते. रोहित तिचा हात पकडतो आणि तिला आतमध्ये घेऊन येतो. मनवा तर आतमधला बंगला बघून शॉकच होते. मनवा म्हणाले, मी फक्त मूवीमध्ये बघितलेला आहे असा बंगला. रोहित तिच्याकडे बघून असतो, तशी ती भानावर येते. मनवा म्हणाली रोहितकडे बघून, तुम्ही माझी मजा करताय ना? असं कोणत्याही बंगल्यात घेऊन आला, ओनर बघेल तर तुमच्यासोबत मला पण मारेल. मनवा मागे वळून पडण्याच्या तयारीत असते तर रोहित पटकन जाऊन तिचा हात पकडतो. रोहित म्हणाला हसू दाबत, चल ना आपण सोबत ओरडा खाऊ. तेव्हा तिथे येऊन रूममधून बाहेर येतो. रोहित म्हणाला, बघ आला बंगल्याचा मालक. मनवा म्हणाली घाबरून इकडं तिकडं बघू लागते तर समोर अरुण दिसतो. मनवा म्हणाली, अरुण काका तुम्ही? अरुण म्हणाले मनवाकडे बघून, काय झालं बेटा, इथं का उभी आहेस, ये ना आतमध्ये. रोहित जोरजोरात हसू लागतो. मनवा रागाने बघतो. रोहित म्हणाला, तिला वाटलं होतं की दुसऱ्याच्या घरी घेऊन आलो आहे की काय. अरुण म्हणाले, मनवाच्या जवळ येत म्हणाले, काय झालं बेटा? मनवा म्हणाली, ते असं म्हणजे इतकं मोठं घर? अरुण म्हणाले, हो बेटा, हे आपलंच घर आहे. इकडं पायल रूममध्ये यशच्या जवळ जाऊन बघते. यश म्हणाला, काय झाले, अशी का बघत आहेस? पायल लाजून यशच्या मिठीत शिरते. यश म्हणाला, अगं सांग ना काय झाले? पायल मिठीतून बाहेर होते आणि लाजते आणि यशचा हात पकडून तिच्या पोटांवर ठेवून हसते. यशला काहीच कळत नाही. पायल यशकडे बघून पुन्हा हसते. यश म्हणाला, खरंच? पायल मानेने हो म्हणते. यश तिला उचलून गोल फिरवतो. पायल म्हणाली, अरे हळू. यश म्हणाला, सॉरी सॉरी, मी पप्पा होणार. आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. पायल यशचे डोळे पुसत त्याला मिठी मारते. कितीतरी वेळ ते त्या नवीन येणाऱ्या सुखांची चाहूल घेतात. पायल म्हणाली मिठी सोडत, चला खाली जाऊ आणि सर्वांना सांगूया. यश म्हणाला, हे कधी कळलं? पायल म्हणाली, हॉस्पिटलमध्ये. यश म्हणजे मनवा आणि रोहितला पण माहीत आहे तर? पायल म्हणाली, हो. यश म्हणाला, म्हणजे तिला आधीच कळलं असेल पार्टीमध्ये, म्हणून मला हॉस्पिटलमध्ये नाही येऊ दिलं. थांब बघतोच तिला. यश आणि पायल खाली येतात. हॉलमध्ये सर्वजण बसलेले असतात. मनवा पायलला काहीतरी इशारा करत असते. अरुण म्हणाला, जा बेटा, तुम्ही दोघी पण फ्रेश होऊन या. मनवा म्हणाली, थांबा काका, आधी मला काहीतरी सांगायचे आहे. अरुण म्हणाले, काय बेटा, काय सांगायचे आहे तुला? रोहित सांगणार तेवढ्यातच मनवा त्याचा हात पकडून त्याला थांबवते आणि मनवा सोफ्यावर उभी राहते. तिला असं बघून सर्व हसायला लागतात. रोहित मनातच माझी वेडी. मनवा म्हणाली, आज भाई आणि पायल वहिनीची ॲनिव्हर्सरी आहे, तर आपण त्यांना गिफ्ट द्यायला हवे. तर आज त्यांनी आपल्याला खूप खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे. मधुकरराव म्हणाले, समजले कसे बेटा? अरुण म्हणाला, कशाला गोष्ट जिलेबीसारखे गोल गोल करून सांगते. मनवा म्हणाले, जिलेबी तर उद्या खाऊच, पण जिलेबीसारखं गोड गोड कुणीतरी येणार आहेत आपल्याकडे. रंजना म्हणाली, सांग ना रे बेटा, काय सांगायचे आहे तुला? मनवा म्हणाले दोन्ही हात फिरवून, मी आत्तू होणार आहे. सर्व खुश होऊन एकदम ओरडतात, खरंच? मनीषा म्हणाली पायलकडे जाऊन, बेटा खरंच का? पायल म्हणाली, हो आई. मनवा सोफ्यावरच नाचू लागते. यश बोलला मनवाला एक फटका देत, सोफा तुटेल तो, आणि तुला पार्टीतच कळलं होतं ना, तरी पण नाही सांगितलंस ना तू. अरुण म्हणाला, यश माझ्या मुलीला रागवू नको ना. मनवा हात सोडत सोफ्यांवरून खाली उतरते. मनवा म्हणाली, नाही तर काय तुझी बायको म्हटली ती यशला सांगणार आधी पायलची ॲक्टिंग करत असते. पायल म्हणाली आणि लाजते, ए नोटंकी, तुला हॉस्पिटलमधले कळलं होतं ना, तरी पण हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली ना. मनवा म्हणाली, मी अजून शिकतच आहे. पायल म्हणाली, पण तुझी फायनल एक्झाम झाली आहे ना?
माझ्याकडेच यायचे आहे 6 महिन्याने डॉक्टर साहेब. मनवा म्हणाली. तू म्हणशील तसं, रोहित बोलला. माझी वेडी. पण रंजना त्यांच्याकडे बघते तर रोहित दाताखाली जीभ चावतो. रंजना हसते. थोडे वेळ सगळेजण गप्पा करत असतात आणि झोपायला जातात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.